नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याकडे राज्यातील लाखो शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासा ठरणारी ही आर्थिक मदत लवकरच मिळणार आहे. दरम्यान, सोशल मीडियावर योजनेबाबत काही अफवा पसरल्या आहेत की ही योजना बंद होणार आहे. मात्र या अफवांमध्ये कोणतेही तथ्य नाही. सातवा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात नक्की जमा होणार आहे. निवडणुकीच्या काळात या योजनेतील मदत रक्कम वार्षिक 15,000 करण्याचे आश्वासन देण्यात आले होते, पण सध्या ती वाढवण्यात आलेली नाही. योजना पूर्ववतच असून शेतकऱ्यांना वार्षिक 12,000 रुपयेच मिळतील. त्यापैकी 6,000 रुपये केंद्र सरकारकडून आणि 6,000 रुपये राज्य सरकारकडून दिले जातील. दरम्यान, योजनेतील काही निधी कृषी समृद्धी योजनेत वळवण्यात आला आहे. या योजनेचा उद्देश कृषी पायाभूत सुविधांमध्ये भांडवली गुंतवणूक वाढवणे आहे. त्यामुळेच यंदा मदतीत वाढ झालेली नाही. सातवा हप्त्याचा लाभ राज्यातील सुमारे 96 लाख शेतकऱ्यांना मिळणार आहे. यामध्ये जवळपास 4 लाख शेतकऱ्यांना मागील थकीत हप्त्यांचाही फायदा होईल. या हप्त्यासाठी अंदाजे 1900 कोटी रुपयांची आवश्यकता असून त्यासाठी सरकार तयारी करत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 2000 रुपयांचा सातवा हप्ता सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. मात्र याबाबत सरकारकडून अद्याप अधिकृत घोषणा झालेली नाही.